आपण म्हणजे Laxman Hake आणि मनोज जरांगे, तर जर समजा हाके आणि जरांगे हे आमने सामने बसवले आणि चर्चा करायची वेळ आणली तर त्याच्यासाठी तुम्ही तयार आहात का?
मी तयार आहे, पण जरांगेंची तेवढी कुवत नाही. जरांगे म्हणतात की आमचं 70 वर्ष तुम्ही आरक्षण खाल्लंय. जरांगेंना हे माहीत नाही की 94-95ला मंडल आयोग या देशभरामध्ये इम्प्लिमेंट झाला. म्हणजे मंडल आयोग इम्प्लिमेंट होऊन ओबीसीचं कायदेशीर आरक्षण येऊन 27-28 वर्ष पूर्ण झालेत. ज्या जरांगेंना मंडल आयोग कधी इम्प्लिमेंट झाला आणि OBC reservation कायदेशीररित्या कधी सुरू झालं हे माहिती नाही, ते 70 वर्ष म्हणतात, ते माझ्याबरोबर काय डिबेट करणार आहेत? मी खूप तज्ज्ञ, खूप मोठा माणूस आहे असं मला म्हणायचं नाही, पण ज्याला बेसिक माहिती नाही, ज्याला बेसिक गोष्टी, महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य, महाराष्ट्रातल्या 18 पगड जाती, महाराष्ट्रामधली बलुता अलुता कारू नारू, महाराष्ट्रामध्ये मागास कुणाला म्हटलं गेलं, महाराष्ट्रामध्ये ह्या 12 बलुतेदार लोकांची स्थितीगती काय आहे, या गोष्टी ज्याला बेसिक माहिती नाही तो माणूस डिबेट काय करणार आहे आमच्याबरोबर?